माऊलींनो शुभ सकाळ. Om Tatsat या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
आता आपण पाहूयात अध्याय पंचेचाळीस, नंदीचा कवीश्वर झाला. एका गावात नंदी नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ राहत होते. एके दिवशी त्यांच्या शरीरावर पांढरे कोड उठले. त्यांनी अनेक प्रकारचे उपचार केले, परंतु त्यांचे कोड गेले नाही. अनेक यात्रा केल्या, तेथे वास्तव्य केले, परंतु कोड काही जाईना. एके दिवशी देवीही त्यांना दृष्टांत देऊन गाणगापूरला जाण्याचा आदेश दिला. नंदी त्याप्रमाणे गाणगापूरला स्वामींच्या मठात आले. स्वामी संगमावरती स्नानासाठी गेले होते. थोड्या वेळाने स्वामी स्नान करून आले. नंदीने आपले दुःख स्वामींना सांगितले. स्वामींना त्यांची दया आली. स्वामींनी नंदीला रोज संगमावरती स्नान करावयास सांगितले आणि पिंपळाला प्रदक्षिणा घालावयास सांगितले. त्याप्रमाणे नंदीने आपल्या साधनेला सुरुवात केली. ते नित्याने संगमावरती येऊन स्नान करून शुद्ध अंतःकरणाने परमश्रद्धेने पिंपळाच्या वृक्षाला प्रदक्षिणा घालू लागले. हळूहळू अंगावरचे कोड कमी होऊ लागले. सर्व शरीरावर उठलेले डाग गेले, परंतु मांडीवरचा एक पांढरा डाग तसाच राहिला. नंदीने आपल्या शरीरावरचे डाग गेल्याचे स्वामींना सांगितले व मांडीवर एक डाग शिल्लक असल्याचेही सांगितले. स्वामी म्हणाले, भिवू नकोस, तो डागही जाईल, काळजी करण्याचे कारण नाही. तू देवाच्या स्तुतीची काव्यरचना कर, म्हणजे मांडीवरचाही डाग नाहीसा होईल. नंदी ब्राह्मणाने सांगितले, मी काव्यरचना कधीही केली नाही, मला त्याचा गंध नाही. स्वामींनी त्याच्या जिभेवर भस्म टाकले आणि त्याच्या मुखातून देवाच्या स्तुतीची रचना प्रकट होऊ लागली. त्यांनी ती रचना स्वामींना म्हणून दाखविली. एका पाठोपाठ एक एक मंगलमय रचना प्रकटलेल्या पाहून स्वामींनी त्याचे नंदी हे नाव बदलून कवीश्वर असे ठेवले. थोड्या दिवसात मांडीवर जो एक पांढरा डाग होता तो सुद्धा नाहीसा झाला. कवीश्वरांना अतिशय आनंद झाला. त्याने स्वामींचे पाय धरले. स्वामींनी त्याला शुभ आशीर्वाद दिला आणि पुढील जीवनाचे मार्गदर्शन केले. कवीश्वरांचे पुढील जीवन सुखासमाधानात गेले. त्यांच्या मुखातून असंख्य प्रासादिक रचना प्रकट झाल्या. सद्गुरूंच्या कृपेने परिवर्तित झालेले जीवन पाहून लोकांच्या मनात कवीश्वरांच्या बद्दल आदराची भावना निर्माण झाली. अशा प्रकारे अध्याय पंचेचाळीसावा संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय सेहेचाळीस, भक्त नरहरीची प्रासादिक रचना. स्वामींच्या दर्शनासाठी व सत्संगतीसाठी निरनिराळ्या गावाहून लोक गाणगापूरला येत होते. आलेल्या भक्तांच्या अडचणी जाणून स्वामी त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करीत होते.
त्यामुळे भक्तासही योग्य दिशा समजत होती व समाधान लाभत होते. एके दिवशी एक भक्त गाणगापूरला आला व स्वामींच्या सानिध्यात राहून सत्संगतीचा लाभ घेऊ लागला. तो हिप्परगा गावचा रहिवासी होता. त्याला वाटले, आपण जर स्वामींना आपल्या गावी घेऊन गेलो तर स्वामींच्या दर्शनाचा सर्वांना लाभ होईल आणि स्वामींचे परमार्थाचे मार्गदर्शन सर्वांना लाभेल. स्वामींच्या समोर बोलवण्याचा विचार कसा मांडावा याचा विचार भक्त करत होता. स्वामींनी त्या भक्ताला विचारले, तुझ्या मनात काहीतरी चलबिचल सुरू आहे. तुला काही विचारावयाचे असेल तर मोकळ्या मनाने विचार. भक्ताने स्वामींचे पाय धरले आणि सांगितले, स्वामीजी, माझे गाव हिप्परगा आहे. आपण या गावी यावे अशी माझी मनापासून इच्छा आहे. त्यामुळे आमच्या गावातील लोकांना आपले दर्शन होईल व बहुमोल मार्गदर्शनही लाभेल. स्वामींनी भक्ताच्या मनातील आंतरिक इच्छा जाणून घेतली आणि हिप्परगा गावाला येण्याचे मान्य केले. भक्ताला अतिशय आनंद झाला. भक्त गावाकडे गेला आणि तेथील लोकांना स्वामींचे आपल्या गावी आगमन होणार हे सांगून सर्व तयारी केली. भक्त गाणगापूरला येऊन स्वामींना घेऊन हिप्परगा गावी आला. गावकरी मंडळींनीही त्यांचे मनापासून स्वागत केले. गावकरी मंडळींना सत्संगती लाभली. या गावात कलेश्वर नावाचे जुने शिवमंदिर होते. त्या ठिकाणी नित्याने पूजापाठ सुरू असे. नरहरी नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ नित्यनियमाने शिवाची पूजा करत असत. रोज कल्लेश्वरांची स्तुतीपर रचना करून त्या रचना पिंडीसमोर बसून गात असत. गावातील लोकांनी नरहरीला स्वामींच्यावर रचना करावयास सांगितले, परंतु त्याला नरहरीने नकार दिला. दुसऱ्या दिवशी नरहरीला पहाटे एक दृष्टांत झाला. पिंडीवरती श्री नरसिंह सरस्वती बसलेले दिसू लागले. त्याला आपली चूक कळाली. तो स्वामींच्याकडे आला आणि त्यांच्या चरणांवर त्याने आपले मस्तक ठेवले. तो म्हणू लागला, आपण मला क्षमा करा. माझी चूक मला कळाली. आपला महिमा अगाध आहे. नरहरीने स्वामींच्यावर प्रासादिक रचना केली व ती स्वामींना म्हणून दाखविली. गावातील लोकांना संतोष झाला. स्वामींनी नरहरीला आशीर्वाद दिले, उंची वस्त्रे दिली व त्याचा सन्मान केला. पुढे काही काळ नरहरी स्वामींच्या सानिध्यात गाणगापूरला राहिला. त्याने असंख्य रचना केल्या. अनेक देवदेवतांच्या वर्णनाच्या प्रासादिक रचना त्याच्या मुखातून प्रकट झाल्या. नरहरी फार शिकलेला नव्हता, परंतु स्वामींच्या कृपेने व त्याच्या योग्य प्रयत्नाने त्याचे जीवन बदलून गेले. तो परमार्थाचा अधिकारी झाला. अशा प्रकारे अध्याय सेहेचाळीसावा संपूर्ण झाला. तर माऊलींनो, जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.